गोमट येते करा माझे भारते तुम्हाशी तुम्ही माझं गोमट करा या शब्दाचा अर्थ माझं गोड करा मला परब्रम्ह आणि संतांकडे मायबाप आयुष्याची सगळी कोडी उलगडतात माय तुमचं आमचं देवांचं कोड उलगडण्यासाठी सुद्धा त्यांना चोखोबऱ्यांकडे यावं लागलं काय झालं स्वर्गात एक घटना घडली अमृतच आम्रुता मायबाप खराब झालं लोक म्हणजे काय झालं लोक लागले इंद्राला बोला इंद्र म्हणले अवकडे झालं आता हे अमृताची शुद्धी कोण करेल बा म्हणजे वर तर कोण डॉक्टर मिळाला म्हणले सगळे संपले चला म्हणले मृत्यू लोकात म्हणले पंढरपूरमध्ये गेल्याशिवाय कोड सुटणार नाही अमृत घेऊन मायबाप इंद्र चंद्र वरून बाकीचे सगळे देव देवादी देव आले पंढरपुरामध्ये पंढरपुरामध्ये मायबाप मंदिरामध्ये गेले तर देव मंदिरातच नव्हते रुक्मिणीने विचारलं कुठेत म्हणे गेलेत वाळवंटात वाळवंटात काय चालू आहे थप वाळवंटामध्ये माझ्या नामदेव यांचं कीर्तन चालवत म्हण हित नाचलं पाहिजे नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लाव जगी तरुण मुलांना सुद्धा विनंती कीर्तनात नाचा आपली नाच पण इकडं नाही डीजे पुढं बजाव नवरदेवाच्या पुढे दुपारच्या बाराला बिनचपलची डांबरू अजे नवरदेवाला काही सुधरत ना ती बांभलेलं असतं काळाच्याच मला होत नुसतं आबाळकड बघत हे करत आणि चार पाच पि आता कडणी त्याच्या बाटलीसाठी मासे गंग गौ गो गोंग पुढं पुढं करा दोन चार जण गुंड्या लावा दोन चार जण बुटाच्या जुऱ्या बांधाय त्याला वाटते इतकी जण माझ्या हाताखालीत म्हणजे मी इंद्र झाले इंद्र ना तू दलिंद्रे तू कसा इंद्र रुपाची आकणा बापाची जवा काय डी वाजवून वाजून घोडा ओढा नाचता नाचा दिवस घेऊन गेला ते बघितलं मालू आमच्या जिल्ह्यात झालं नगर नवर दिवस निघाला लागणार तू तीन किलोमीटर या ड्या पडला होता नवर देव दुसऱ्या दिवशी गावला त्याला वडू वडू बाहेर काढलं तरी त्याचा एक तडाका नवरी कुठे लोक म्हणे तिचं कालच झालं म्हणा मी आता काय करू तू अस डीजे पुढे नाचाय मोकळा आता काय करू नाचायच कीर्तनात रंगी Nice! Okay. Okay. आज ही महाराष्ट्राची सर्व आदर्श पिढी तरुण तडफदार टाळकरी आणि आमचे पाटणकर बाबांच्या असणाऱ्या आधिपत्याखाली याही अनेक विद्यार्थी या चुकोबार यांच्या पवित्र दरबारमध्ये ज्ञानार्जन करतात या सर्व आमच्या तरुण पिढी बालटाळकर्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाय अशी पिढी घडणे ही काळाची गरज आहे नाच कीर्तनाचे रंगी ज्ञान देपलाऊ जगे नाचले पाहिजे देव कीर्तनात नाचत होते आले अमृत घेऊन कीर्तन संपल्यानंतर मीटिंग बसली इंद्र चंद्र ते अमृत खराब झालेलं नामदार नामधार भाषा हे अमृत भीमृतीत ठेवला म्हणले आम्हाला हे अमृताची गरज नाही आम्हाला एकच अमृत नामामृत गोडी लादली योग्या साधली जीवन का अ म्हणले हे अवघड झाले म्हणलं जरा आमचं गुमट करा म्हणले हे अमृताची अशुद्धी झाली ती शुद्धी करून द्या ज्ञानोबाऱ्यांनी बोट केलं म्हणजे तुमचं काम फक्त एकच महात्मा सोडू शकतो म्हणले आणि चोखोबार यांच्या चोखो घरी सर्व संत मंडळी माय बापान सगळे देवादेव देव भोजन करण्यासाठी गेले चोकियाची याची अंगणी बैसल्या पंगती श्रीते वाढती चोक याची बाबाने त्याचं सुंदर वर्णन केलंय आणि यांची नुसती दृष्टी ते अमृतावर पडली तर ते अमृत सुद्धा मायबाप पवित्र झालं हे साधूची ताकद अरे अमृताला ही शुद्ध करण्याची ताकद गंगेला ही पवित्रपणा देण्याची ताकत, आणि तुमच्या सारख्या सामान्य जीवाला मोक्ष देण्याची ताकत, फक्त साधूतच विडावला म्हणून म्हणतात गोमटे ते करा माझे बारोजे तुम्हाशी